नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच वसमत नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1चे अपक्ष उमेदवार मुन्नाभाई बेलीफ यांनी एक आक्षेप व्यक्त केला आहे, ऑब्जेक्शन घेतलं आहे. प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवाराकडे बनावट कागदपत्र असल्याची त्यांच्याकडे माहिती आहे आणि त्यांनी रितसर अशी राज्य निवडणूक आयोगाकडे म्हणजे आपल्या वसमत निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील केली आहे. आपल्यासोबत स्वतः मुन्नाभाई बेलीफ आहेत. काय प्रकरण आहे नेमकं तुमचं? बनावट कागदपत्र एका उमेदवाराने जोडल्याचं तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे.
हो, बरोबर आहे. याचा प्रभाग क्रमांक 1मधून खैसर अहमद हे जुला जातीचा सर्टिफिकेट लावून 20 वर्ष आपल्या हो 20 वर्ष झाले, चारदा निवडून आलेत आणि ते बोगस सर्टिफिकेट लावून तरी अजून त्यांची तयारी आहे उभं राहायची. ते बोगस सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेटचं जितके पुरावे आहेत ते समजे खोटे आहेत.
बरं, तुमचं म्हणणं असं आहे की याआधी देखील त्यांनी निवडणुका लढवल्यात आणि त्यांचे ते देखील कागदपत्रे बनावट होते.
हो, बनावट आहे. तेच सर्टिफिकेटवर अजून बी तेच तयारी आहे त्यांची लढायची. आणि ते सर्टिफिकेटचं जितकं आपला SDM साहेब आहे वसमतचे, त्यांना सर्टिफिकेट आधी काढलेलं जे आहे ते बी त्या जितके पुरावे लावले त्यांना समजे खोटे आहेत. ते पुरावे मी खोटे पुरावे जितके लावले ते मी दाखवू शकतो ओरिजिनल. त्याच्यानंतर जात पडताळणीला औरंगाबादला जे लावलेत पुरावे व्हॅल्यूसाठी ते बी अलग लावलेत आणि ते बी खोटे पुरावे समजे. आणि वंशावळ बी इथंही अलग लावली आणि तिथंही अलग लावली. अजून त्यांच्या लेकराचा जे निर्गम उतारा आहे, निर्गम उतारा बी ते समजा खोटं आहे. त्याची ओरिजिनल सर्टिफिकेट कॉपी आहे म्यापाशी. राजीव गांधी शाळा त्यांना म्यापाशी मला पुरावे दिलेत की मी त्यांना विचारलं की हे जात जुला जात तुम्ही कशावर टाकलीत, तर त्यांचा काही पुरावा आहे का? त्यांना क्लिअर मला लिहून दिलं. त्यांचा काही आमच्यापाशी लेखी पुरावा नाही, त्यांना फक्त तोंडी सांगितलं, आम्ही टाकलं.
आता आजचा छाननीचा पहिला दिवस आहे, अर्ज छाननी चालू आहे. आता तुमची इच्छा आहे की त्यांचा उमेदवारी अर्ज बाद व्हावा, पण आता तुम्ही तक्रार रितसर केलेली आहे आणि वेळ देखील कमी आहे.
हो. हो.
इथे जर न्याय नाही तुम्हाला भेटला तर तुम्हाला कोर्टाचे दरवाजे खटखट.
हो, मी हायकोर्टला जाणार, जात पडताळणी कमिशनरपाशी जाणार, जात पडताळणी औरंगाबाद किंवा हिंगोली या ऑफिसमध्ये जाणार आणि आक्षेप घेणार की याचं सर्टिफिकेट समजा खोटं आहे आणि पुरावे जितके आहे ते खोटे आहे.
प्रशासनासोबत त्यांनी म्हणजे गैरव्यवहार केला आहे असं तुम्हाला?
हां, प्रशासनाला तर लई मोठा धोका दिलात. तर 20 वर्ष उमेदवार असून उपनगराध्यक्ष असून हे खोटे पुरावे घेऊन हे काम केलं. हे वसमतच्या जनतेला हे माहीत व्हावं.
बरं, आता तुम्ही प्रभाग क्रमांक 1मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पक्षाकडून केला आहे का अपक्ष राहणार आहे का मागे घेणार आहे?
मी पक्षाकडून केलेला होता, राष्ट्रवादीकडून बी, आपल्या अजितदादा गटाकडून बी आणि शरद पवार गटाकडून बी, मात्र मला उमेदवारी भेटली नाही.
बरं, मग आता तुम्ही अपक्ष लढणार आहात?
नाही, मी अपक्ष बी लढणार नाही. मी पार्टीचं काम करील.
बरं, आणि आता याच्यावर जर कारवाई नाही केली तर तुम्ही कोर्टामध्ये जाणार?
हो, याच्यावर काही कारवाई नाही केली तर मी हायकोर्टला जाणार, कमिशनरपाशी जाणार, औरंगाबाद कमिशनरपाशी जाणार, हिंगोली कमिशनरपाशी जाणार, हिंगोलीच्या जात पडताळणीला जाणार आणि समजा आक्षेप घेणार.
पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तुम्ही ही तक्रार दिली, तुम्हाला त्यांचं काय म्हणणं केलं, तुम्हाला त्यांनी काय सांगितलं?
हां, मग ते इतकं म्हणले की हे आमचं काम नाही, आपला जात पडताळणीचं काम आहे, तुम्ही आक्षेप घेतला बरं आहे. आम्ही म्या म्हणलं तुम्ही याची रिश्वत द्या मला की मी कंप्लेंट केली तर ठीक आहे म्हणलं. त्यानं मला कंप्लेंट दिली केलेली रिश्वत मला पण दिलेली आहे ही, आणि त्यांचे पुरावे सगळं म्यापाशी फाईल बी आहे समधी. आणि ही फाईल जी आहे जात पडताळणीची ते 70 पेजची फाईल आहे आणि जितके पुरावे लावलेत एक एक समजे.
बरं, ही जी जागा आहे ती प्रभाग क्रमांक 1ची अ आहे की ब आहे, काय नाही?
अ आहे.
अ मध्ये.
अ मध्ये.
बरं, कोणती जागा सुटलेली आहे?
OBC gents.
बरं, जेंट्स OBC.
हो.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते मुन्नाभाई बेलीफ आणि वसमत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे त्यांनी प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवाराने एका बनावट कागदपत्र अर्ज दाखल करताना, नामनिर्देशन पत्र दाखल करताना जोडल्याची माहिती त्यांनी दिली आणि त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि त्यांना जर न्याय नाही मिळाला तर ते कोर्टाचे देखील दरवाजे खटखटावणार आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat.